तर आज आपण इतके खेकडे पकडले, ते कसे पकडले हे बघण्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण बघा. तर नमस्कार मंडळी, गेल्या 2-3 दिवस झाले सलग आपल्याकडे जोरदार पाऊस चालू होता. तर म्हटलं चला मंडळी, विचार केला आज आपण कांदे भरू. कांदे भरायला सुरुवात केली, पण ट्रॅक्टर पुढे घ्या, ट्रॉलीच्या टायर खाली कोंबडी मेली. तर मग काका म्हणे काही नाही, आपण संध्याकाळी आता काम करून टाकू म्हणे, काही नाही. काकांना बोलला चला आपण आता खेकडी पकडायला जाऊ कोंबडी घेऊन तशीच. मग काय आलो लगेच आपण खेकडी पकडायला. प्रत्येकाने गळणी केल्या आणि टाकल्या पाण्याखाली. पहिल्या गळणी लागली खेकड ती रितेशच्या, एकदम मोठी खेकड, तुम्ही बघू शकता केवढी मोठी खेकड होती.
सुरुवात
सुरुवात
मोठी आहे का?
काकाच्या गळणीला लागली, तुम्ही बघू शकता काकाची एकदम मोठी खेकड, काकांनी पण पकडली. म्हणलं चला माझ्या याला येते की नाही, रितेशच्या पण आली दुसऱ्या तिथं, माझ्या खेकड नव्हती काय, बाबा भांडत होते. काय आली की आपल्या ज्या गळणीला
लागली भाऊ आपले पोहे खेकडे मोठी लागली भाऊ.
नाट करते काय?
नाटक चालू होती. 9-10 वर्षानंतर मी पहिल्यांदा खेकडा पकडायला आलो होतो.
पुढे खाली काय?
मला आनंद अनावर होत होता. म्हणजे आवड्या खेकडा पकड 10 वर्षांनी आलो ना, इतक्या खेकडा पेटायला लागल्या.
अरे थांब ना, थांब थांब
त्याच्यामुळं मी झेल्यावरतीच होतो, फक्त ज्याला इकडून तिकडे न्यायचा, इकडून तिकडे न्यायचा.
थांब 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 थांब.
काकाने काय ज्याला आणण्या अगोदरच हाताने पकडून घेतली खेकड. खेकडं हे विकतही घेऊन खाऊ शकतो, पण मग काय स्वतः पकडून खाण्याचा आनंद हा वेगळाच असतो, तो आज आम्ही अनुभवणार आहे.
मोठी आहे ना.
त्यानंतर लगेच रितेशच्या गळणीला काकांनी पकडली इतकी मोठी खेकड लागली, कशी एकदम ओके मध्ये.
धर धर.
तर म्हणतात चला गळणीला तर लगेच मोठी खेकड लागली. मग काय काकाला सांगलं की एक खेकड पकड, काकांनी खेकड पकडली. म्हणतात चला फोटोशूट करून घेऊ. फोटोशूट वगैरे केला, कसं एकदम ओके मध्ये. लगेच दुसरी खेकड पकडली, तिथं काय गेली पडून लगेच तशीच.
धर. नाही ना,
नागा पुढे घेत.
एक पळून जाते आमच्याकडून खेकड. या किनी गावली, कनी गावली ना दादाकडे नाही, बाज नानाकडे नवीन गावली रे.
तुम्हाला आमची खेकड पकडण्याची आयडिया कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा.
बारकी बाकी का ना आली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. खेकड पळून जाऊ नये म्हणून आम्ही डायरेक्ट झेला, म्हणजे झेल्यामध्येच पडायची खेकड, म्हणजे पळायचं कामच नव्हतं, कसं एकदम ओके मध्ये. एका तासात आमचं खेकड पकडायचं काम रुकून गेलं, कसं एकदम ओके मध्ये.
चला.
तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
लय मजा आली पण आज.
खेकड पकडायलाच मजा आली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असे आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी.